प्रहार संघटनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष विजय भोसले यांचा आज शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न होणार होता. मात्र पावसामुळे हा प्रवेश पुढील तारखेला नियोजित करण्यात आला आहे. लवकरच तीही तारीख कळवण्यात येईल व हा जंगी पक्षप्रवेश सोहळा Bhadgaon शहरात मोठ्या उत्साहात पार पडेल असे आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Bhadgaon शासकीय विश्रामगृह येथील पत्रकार परिषदेत पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील व विजय भोसले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
आज आपल्या Bhadgaon शहरात प्रहारचे जिल्हाध्यक्ष विजय भोसले यांचा एक जंगी प्रवेश होणार होता, तर त्या पक्षप्रवेशाला नेमकं थांबला कुठे?
नाही, निश्चितपणे आज Bhadgaon शहरामध्ये जवळपास सात आठशे हजार प्रहार संघटनेचे, उबाठाचे, शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार होते. परंतु सांगताना एक आनंदही होतो आणि दुःखही होतं की गेल्या अनेक दिवसापासून या तालुक्यातला, जिल्ह्यातला तमाम शेतकरी बांधव हा पाण्याच्या पावसाच्या प्रतीक्षेत होता. आज सुदैवाने काल रात्रीपासून अतिशय चांगल्या पद्धतीचा पाऊस पाचोरा आणि Bhadgaon मतदारसंघामध्ये पडतोय, त्याचा एक आनंद आहे. पण त्या पावसामुळे दुर्दैवाने आपल्याला हा जंगी प्रवेशाचा प्रोग्राम, कार्यक्रम याला आपल्याला स्थगिती द्यावी लागली. आणि मी उद्या बाहेर जातोय, बाहेर गेल्यामुळे मी एक दहा बारा दिवस येणार नाही, म्हणून मीच त्यांना विनंती केली की आपण आता हा म-, प्रोग्राम, प्रवेशाचा कार्यक्रम हा आज न घेता मी आल्यानंतर पंधरा ऑगस्ट नंतर कुठली तरी एक तारीख घेऊन याच्यापेक्षाही जंगी प्रवेशाचा कार्यक्रम आपण घेऊ अशी विनंती मी विजूदादांना केली. त्यांनी ती मान्य केली, कारण त्यांचाही नाईलाज होता. त्यांनी सगळीकडे फोन फिरवून ठेवलेले होते, सगळीकडे बॅनर पोस्टर लावलेले होते. म्हणून एक प्रायोगिक तत्वावर त्यांचा फक्त मी आज घरी जाऊन प्रवेश करून घेतला. त्यांच्यासह सगळे कार्यकर्त्यांचा प्रवेश पंधरा ऑगस्ट नंतर एक दिवस ठरवून एक जंगी कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्या दिवशी एक सुंदर असा कार्यक्रम सगळ्या कार्यक्रमांना लाजवेल असा एक जंगी प्रवेशाचा कार्यक्रम आपण घेणार आहोत.
विजयभाऊ, आपण एक प्रहार जिल्हा स- संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहात. आपण शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत आहात. नेमकं काही अटी शर्ती, आपण कोणत्या अटी शर्ती आपण हा प्रवेश करत आहात का?
नाही नाही, माझ्या अटी शर्ती हा विषयच नाही आहे. आप्पासाहेबांकडे प्रवेश करताना माझा पहिला दृष्टिकोन मित्राचा आहे आणि मित्रासाठी मी शिंदे सेनेत प्रवेश करतोय. आणि मी तर म्हणेन की जो प्यार में शर्तें होती है और जो रिश्ते में शर्तें होती है वो कभी सक्सेस नहीं होती. त्यामुळे मी आप्पासाहेबांशी कुठलीही कंडिशन, कुठलीही शर्त ठेवलेली नाही. मित्रासाठी मी त्या शिंदे सेनेत प्रवेश करतोय, त्यामुळे माझी कुठली अटी शर्ती नाही आणि आमचं मित्रत्व असंच टिकत राहो. मित्र काय न्याय देईल नाही देईल तो पुढचा विषय, परंतु माझी कुठली शर्त नाही, कुठली कंडिशन नाही. मी मित्रासाठी प्रवेश करतो.
पुढील प्रवेशाची तारीख आपण अ, क- म्हणजे कधी पोस्टपोन केली तारीख मिळाली का? का अजून वेळ आहे?
नाही, आप्पासाहेब म्हटले की एक पंधरा दिवस जाऊ द्या. त्यांचा आप्पासाहेबांचा एक दौरा आहे अभ्यासाचा काहीतरी, तो झाल्यावर आपण तारीख ठरवू. आणि आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणेच एक जंगी कार्यक्रम, मी तर असं सांगेल की आता जो कार्यक्रम आम्ही घेणार होतो त्यापेक्षाही अजून काहीतरी हटके आम्ही कार्यक्रम नियोजनबद्ध घेऊ आणि आप्पासाहेबांनी सांगितलं तो यशस्वी करू.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.